छत्रपती शिवाजी महाराजांचे खूप सारे गडकिल्ले तर तुम्ही बघितलेच असतील, पण आज आपण आहोत एका अशा किल्ल्यावर ज्याच्या फॉर्टिफिकेशन, महादरवाजे, लेण्या आणि पायऱ्या पाहून तुम्हाला असं वाटेल की आज पण इथे आपले शूर मावळे राहत असतील. हे आहे मित्रांनो आपल्या नाशिकचे जुवेगड, अंकाई आणि टंकाई किल्ले. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला किल्ल्याबद्दलची कंप्लीट माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि खूप सारे सिनेमॅटिक शॉट्स व खूप सारे ड्रोन शॉट तेही तुम्हाला व्हिडिओ मार्फत दाखवणार आहे. मग खुर्चीची पेटी बांधून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण नक्कीच बघा.
नमस्कार मंडळी, मी स्वागत करतो तुम्हाला अथर्व व्लॉग्स या चॅनलमध्ये. तसं तर आपला आजचा पहिलाच व्हिडिओ आहे आणि जसं की तुम्ही थंबनेल पाहिलं असेल की आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणार आहोत मनमाडच्या किल्ल्यावरती. मनमाडचा किल्ला म्हटलं की अंकाई टंकाई या गडावरती आज आपण व्हिजिट द्यायला जाणार आहोत. आणि तसं तर गड म्हटलं तर खूपच मस्त आहे आणि तुम्हालाही जर जायचं असेल नाशिक पुणे, तुम्ही कुठेही राहत असाल नाशिक पुणे मुंबई, जर तुम्हालाही जायचं असेल तर आम्ही तर तसं मालेगावातून जाणार आहे, पण तुम्हाला तुमच्यासाठी बी आहे ना आपण कुठून तरी म्हणजे मध्ये मध्ये इन्फॉर्मेशन देऊ, किती पैसे लागतील, किती काय ट्रेनने यायचं, काय भाडं राहील वगैरे, STने यायचं, कुठून यायचं, तर मनमाडमध्ये कसं काय राहील, तर सगळी ट्रिप आम्ही आजच्या ब्लॉगमध्ये सांगणार आहोत. आणि आजचा ट्रॅव्हल ब्लॉग पूर्ण राहणार आहे, पूर्ण सिनेमॅटिक शॉट, ड्रोन शॉट आपण घेणार आहोत, तर पूर्ण व्हिडिओ पहा.
अंकाई टंकाई किल्ला हा नाशिकतून 88, पुण्यातून 240 तर मुंबईतून 260 किलोमीटर आहे. तुम्ही इथे पर्सनल व्हेकल, बस किंवा ट्रेननेही येऊ शकता. ट्रेनने यायला तुम्हाला इथले मनमाडचे तिकीट फाडावं लागेल आणि मनमाडकडनं फक्त 10 किलोमीटरच्या अंतरावर लोकल व्हेकल्सनी अंकाई गावात तुम्हाला यावं लागेल. अंकाई गावातूनच तुम्हाला किल्ला चढायचा रस्ता सापडेल.
कडे आलेलो आहे आपण आता. मनमाडपासनं फक्त आपल्याला 8 किलोमीटर जायचं आहे आणि 8 किलोमीटर आपला मागे रस्ता पाहू शकता, सरळ जायचं आहे आपल्याला. तुम्ही तिकडे पाहू शकता, जो तुम्हाला तिकडे जो दिसतोय ना तो थम्सअप पिनॅकल आहे ना, आपल्या डोंगरावरनं बी दिसून अंकाई टंकाई जो किल्ला आहे ना, अंकाई टंकाई जो किल्ला आहे ना, तिकडून सुद्धा तो दिसला असता, पण आता इथं काही नीट दिसून नाही राहिला, तिकडून बी अस्पष्ट दिसेल आपल्याला, कारण की वेदर पुरं खराब होऊन गेलेलं आहे. आणि आपल्याला असंच वेदर पाहिलं होतं, कारण की एक नंबर वेदर आहे मित्रांनो. पुरं पुरं म्हणजे जाताना ना या रोडवरती असं चिखल दिसलं समजून घ्यायचं, तुम्ही येऊन लागलेले नाही का. अरे यार गाडी निघेल का नाही काय माहिती. तर तुम्ही जर गडावर म्हणजे जर तुम्ही पोहोचत असणार ना तर तुम्हाला एक म्हणजे असं एक भुयार टाईप तुम्हाला दिसेल. इथं पूर्ण पाणी संगाळलेलं आहे, पावसात पूर्ण इथे पाणी संगाळून जातं, म्हणून आता गाडी कशी मशी काढलेली तुम्ही बघितलं असेल.
आता इथून पैपी इकडे काही जायचं नाही. पैपी तुम्हाला सांगतो कुठून एंट्रन्स काय आहे. इथं खूप सारं आहे, असं पाण्यासारखं खूप काही आहे, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतो. मित्रांनो, आता आम्ही अंकाई फोर्ट चढायला सुरुवात करून दिलेली. तुम्ही जर मनमाडमध्ये उतरत असणार तर तुम्हाला काय 5-10 रुपये काही नाही, सॉरी, म्हणजे इकडं जर तुम्ही पर्सनल व्हेकलने येशाल तर तुम्हाला 10-20 रुपये काही ते तिकीट लागेल पार्किंगचं. बाकी जर तुम्ही मनमाडतून जर येत असाल तर मग 150-200 मध्ये तुम्हाला डायरेक्ट ते अंकाई फोर्टला सोडून देतील. आता स्टार्टिंग तुम्हाला काय ते स्टॉल लागतील खाली आणि वरती या ज्या पायऱ्या तुम्हाला दाखवल्या या पायऱ्या इकडून डायरेक्ट आपली स्टार्टिंग होऊन जाणार आहे. आता तुम्ही इकडे बघू शकतात एक प्राचीन मंदिर इथं आहे. तुम्ही रस्त्यावरती जाताना तुम्हाला लागेल एकदम प्राचीन मंदिर. बघा मित्रांनो, आता लेणींकडे आलेलो आहे आपण. ही एक लेणी, इकडे एक लेणी, अजून वरती खूप सारे आहेत असं पाण्यासारखं. आणि नुसत्या लेण्या नाही तर इथे किल्ले सुद्धा आहेत. तर असं खूप जणांनी इथं राज्य केलेले आहे. फॉर्टिफिकेशन इतकं एक नंबर आहे ना यांचं आलं. यांचे जे तुम्ही आता ब्रिक्स पाहू शकता सगळे आहे ना, हे दगडांच्या म्हणजे स्टोनच्या ब्रिक्सने बनवलेले आहे. हा जो पूर्ण किल्ला आहे ना जुन्या. मित्रांनो, आता डायरेक्ट आम्ही लेणींमध्ये घुसलेलो आहे. तर बघू शकतात म्हणजे किती आहे ना फॉर्टिफिकेशन किती यांनी सुंदर केलेलं आहे. म्हणजे अजूनपर्यंत ते किल्ला टिकलेला आहे, मला तरी असं वाटतं. असेच आहे ना जे बाकीचे जे आपले किल्ले आहे रायगड वगैरे, त्यांना बी असंच टिकवायला पाहिजे होतं. कारण की जसं तुम्ही बघू शकता, हा जो पिलर तुम्हाला दिसतोय, हा जो पिलर आहे ना, पिलर बघू शकता, हा त्या काळी त्यांनी बांधलेला पिलर आहे. तरी तो आता सुद्धा किती चांगला कन्स्ट्रक्ट, किती फोर्टिफिकेशन त्याचे चांगले. आता हे दोन पाहिले ना तुम्ही, हे तेव्हा बनवलेले आहेत. आणि जो आता हा जो पाहतायत ना, हे सगळे कॉन्क्रीटने बनवलेले वाटतंय ते. इथे पाहू शकता, इथे पूर्ण पाणी संगाळून जायले, पाणी संगाळून गेलेले इथे. आणि आता या पाणीमध्ये म्हणून ते बंद बी करून घेतलेले, कारण की पावसाळ्यामध्ये इथं पूर्ण पाणी साचून जातं आणि खूप खोलवर पाणी आहे, म्हणून तुम्ही बी तिकडे काही जाऊ नका आल्यावरती.
खाली असलेले छोट्या लेण्या पाहून पुढे आपल्याला लागतात खूप सारे लेण्या, जे की ह्या किल्ल्याची अजून शोभा वाढवतात. आणि तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल की हे सर्व त्यांनी एका दगडाला कोरून बनवलं आहे.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडे जैन बौद्ध देवीचं स्वरूप इकडे पण आहे. अजून तिकडे बी तुम्ही मूर्त्या वगैरे बघू शकता तिकडे. म्हणजे सगळं कोरीव काम आहे इकडे, सगळे मूर्ती वगैरे. आणि इकडे सगळं पाणी वगैरे छोटे छोटे ड्रीप होते, कारण की आता पावसाळ्याचा सीझन आहे. जरी उन्हाळा राहिला तरी इथं थोडं थोडं पाणी का होईना ते ड्रीप वगैरे होत राहतात. बाकी तुम्ही केव तर बघूच शकता. आता तुम्ही सगळा पार्ट जर तुम्ही पाहत असाल सगळीकडे आता पाणी ड्रीपच होऊन राहिलं. सगळे ड्रीप स्टोन वगैरे आहेत. आत पण सगळं लॉक केलेलं आहे, कारण की आपले माणसं काही पण पराक्रम करून जातात. म्हणून सांगतो इकडे आल्यावरती आपल्या फॉर्टचे आपल्या महाराजांनी वगैरे कोणी जर बांधलेलं राहिलं एन्शियंट काळात, हे आपल्या फ्युचरमध्ये बी कोणी पाहायला पाहिजे म्हणून केलेलं राहतं. पण आता इथं बघू शकतात कसं नाव करून ठेवलेलं आहे. हे असं नका करत जाऊ, एवढं एकच मला सांगणार आहे, हे असं नका करत जाऊ, कारण की आपले गड जसे त्या तसे आपल्याला जर ठेवायचे असेल तर मग हे बघा इकडे बी पाहू शकता तुम्ही. इकडे बी आता जोरात जर पाऊस चालला तर इकडे सगळं झरणा वगैरे सगळं वाहतं. तुम्ही पावसाळ्यात येण्यासाठी म्हणजे खूप मस्त जागा आहे ही. मी बी प्रिफर करतो पावसाळ्यात येण्यासाठी. बाकी चला, इकडं मध्ये पण दोंदा माताचं इकडे मंदिर आहे, तर दर्शन पण घेतो आम्ही मंदिराचं, म्हणजे देवीचं दर्शन पण घेतो. आणि मागे पण एका देवाचं आपल्याला इकडे स्वरूप दिसतं, ते बी कोरलेलं आहे सगळं. आणि इथले जे लोकल्स आहेत ना, ते प्रत्येक वेळेस म्हणजे रोज इकडे येऊन त्यांचं दर्शन पण घेतात आणि पूजा वगैरे पण करतात इथले लोकल्स. हा डॉन पा मित्रांनो, आपले व्हिडिओ पाय रे भाऊ. बरे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर, यांना बी सांगून दे. आपली दोस्त मंडळी पूर्वी वरती चाललेली आहे आपली दोस्त मंडळी आता. आणि इकडं बघू शकता, इकडं थोडंसं रेल्वे वगैरेचं बी आहे, तिकडे बी आपण जाऊ थोड्या वेळानंतर. आणि वरती किल्ला बी दिसून राहिला. आता लेण्यातून आपण अजून वरती चाललो तेव्हा ते <laughs> तेव्हा किती भारी, किती क्यूट पिल्ल आहे बघा. त्यांची आई त्याला सांभाळून निघून गेली तेव्हा वरती. हे बघा खाली बी बघा, इथे म्हणजे माकडांपासून फक्त थोडंसं सावधान राहा मित्रांनो, कारण मोबाईल वगैरे हे काहीही घेऊ शकता. आता माझ्या बी हातात मोबाईल कॅरी केलेला आहे, मी त्याला पॅक पकडलेलं आहे म्हणून, नाही तर मग माझे हे बघा. आणि इथून आहे ना चांगला रोड इथून सगळा म्हणजे या इथे एंड होतो आणि पुढे जाऊन थोडासा आता खराब रोड चालू होतो. हे बघा रे, मोबाईल वगैरे म्हणून सांभाळा लागतो यांच्यापासून. बघा <laughs> ते एक बघा. आता इथं आपण इथला व्हिडिओ एंड करतो. फक्त पुढे तुम्ही सिनेमॅटिक म्हणजे इथून आता खराब रोड सुरू झालेला आहे, थोडासा ट्रॅकिंग करावं लागेल, करून घेऊ ट्रॅकिंग. आणि आता तुम्ही सिनेमॅटिक्स एन्जॉय करा, ड्रोन शॉट एन्जॉय करा.
अंकाई टंकाई किल्ल्यावर सातवाहन, यादव, मुघल आणि त्याच्यानंतर मराठ्यांनीही राज्य केलं आहे. सन 1635 शहाजहानच्या आदेशाने मुघलांनी हा किल्ला घेतला आणि पुढे जाऊन मराठ्यांनी हा किल्ला ताब्यात घेतला आणि नंतर काही काळ ब्रिटिशांनी सुद्धा हा किल्ला ताब्यात घेतला. मराठ्यांनी किल्ला उंच असल्यामुळे आजूबाजूच्या प्रदेशांजवळ नजर ठेवण्यासाठी हा किल्ला ताब्यात घेतला होता. इथे सापडलेले काही अवशेषांनी असेही मानले जाते की स्वतः छत्रपती शिवाजी महाराज हे पण अंकाई टंकाई या किल्ल्यावर आले होते.
इथे स्टेअर्स चढून पूर्ण हालत खराब झालेली. रस्त्यावरती पाहत जा थोडंसं, कुठे कुठे काय काय गंदगी फैलून ठेवलेली, कचरा करून ठेवलेला आहे. अरे इकडे येतात म्हणून हे कचरा वगैरे काही करू नका. पुढे आपल्याला किल्ल्याची बॉर्डर पण दिसते आणि आमची पूर्ण हालत टाईट झालेली. छत्रपती शिवाजी महाराज की. मित्रांनो, किल्ला आपला येऊन लागलेला आहे इथे. वरती पण पाहू शकता पक्षी वगैरे आणि आमची पुरी हालत टाईट झालेली. काय सांगू तुम्हाला, आम्हाला वाटलं की एवढं तेवढं ट्रॅक करून जाऊ, पण सोपं नव्हतं मित्रांनो. मित्रांनो, इकडे एक छोटासा एक एरिया आहे, हा खूपच छोटा आहे, तुम्हाला इथून दिसणार बी नाही तुमच्या डोळ्यांनी. इथून नजर ठेवली जायची या किल्ल्यातून. इकडून कोणी जर आले एनिमीज वगैरे कोणी आलं ना, इकडून नजर ठेवली जायची, दुश्मन वगैरे कोणी आले. खालचा बघा तुम्हाला रोड दिसत असेल, आपण जिकडून आलो तो. इकडे जो तुम्हाला दिसतोय तो मनमाड दरवाजा आहे आणि इकडे आपण किल्ल्याच्या वरती पुरं टॉपवर पोहोचून गेलेलो आहे. आता फक्त चालत चालत अजून थोडंसं वरती जायचं. वरती थोडा वेळ आपण जेवण वगैरे काही करून घेऊ, नाश्ता वगैरे, कारण की आता खूपच थकलेलो आहे. तुम्ही तोंड बघू शकता माझा चष्मा पण काढलेला आहे मित्रांनो, पुरा घामोघाम होऊन गेलेलो मी. हे बघा, हे बघा, पुन्हा घामोघाम होऊन गेलेलो आहे. वरती किल्ला काय, हे बघा, या साईडला अंकाई आहे. अंक तेव्हा थोडंसं खूपच भारी वाटतंय आता, इतकं भारी वाटतंय ना. इकडे बघू शकता तुम्ही पुरा बॅक साईडला व्ह्यू पक एक नंबर व्ह्यू येतो इकडून. पुढे पुढे पण पाहू शकता. इथे जास्त काहीच नाही आहे, इथे काही किल्ले वगैरे काहीच नाही, फक्त इकडे पाहू शकता छोटंसं असं पॉन्ड बनवलेलं आहे इकडे. हे कशासाठी बनवलेलं आहे हे तर काही अजून माहिती नाही, पण पुढे ही खूप मोठी लेक आहे बघा. इथे घोडे जे होते मित्रांनो, पूर्ण टॉप आपण पोचून गेलेलो आहेत. हा टॉपचा नजारा आहे, म्हणजे गडाच्या पूर्ण वरती आपण पोचून गेलेलो आहे. पण आता ते जे समोर तुम्हाला दिसते का ते बघा, ते महादेवचं मंदिर आहे. आम्हाला वाटलं होतं की असणार नाही, पण आम्ही जसं जसं चढत गेलो तसं तसं ते दिसू लागलं. ठीक आहे, तर आता आपल्याला आता आपल्याला त्या मंदिरात जायचं आहे, मंदिरला व्हिजिट करायचे, कसं आहे काय आहे. बाकी इकडं पावसाळ्यात पूर्ण पाणी वगैरे साचून गेलेलं आहे आणि वरती पूर्ण हिरवगारांनो. इकडं आता महादेवच्या मंदिरकडे आता आपण पोचलेलो आहे. तिकडं बघा, तिकडं सगळं कुंड वगैरे आहे, त्यानंतर आपण बघू. आता सगळ्यात पहिले जे आपण बघणार आहोत ते महादेवचं मंदिर आहे. इतकं प्राचीन मंदिर आहे मित्रांनो. आता सगळ्यात पहिले आत जायचं, ते करून आपण आत जाऊ. बघू शकता मंदिरचं आर्किटेक्चर, हे बी जुनं मंदिर, खूपच जुनं मंदिर आहे, कोरलेलंच वाटते. बघा नंदी बी बघू शकता तुम्ही आणि महादेव मंदिर बघू शकताय. इथे सर्वजण इकडून बघू शकतात काय व्ह्यू येतो, एक नंबर व्ह्यू. आणि आपण इकडं जेवायला म्हणजे नाश्ता करायला बसणार आहोत, ठीक आहे. आणि पूर्ण डोंगराच्या म्हणजे आपला मित्रांनो जेवण वगैरे झालेलं आहे. पुढे बघू शकता ते कुंड जे आहे ना, ते कुंडमध्ये असं मानलं जातं की तिकडं जर स्नान केलं ना तर म्हणजे इथल्या लोकलचं असं मानणं आहे की जर तिथं स्नान वगैरे जर केलं ना तर आपल्या अंगावरचे जे पण काही म्हणजे स्किन डिसीजेस असतात ना ते काही होत नाही, राहिले जर मग ते निघून जातात, असं इथल्या लोकलचं मानणं आहे. बाकी मी तर काही केलं नाही कारण की मला पहिलेच घाई खूप होत होती. आता आपल्याला दुसरा गड चढायचा आहे. पुढे पाहू शकता तिकडे थोडासा वेळ लागेलच, पण तुम्ही सिनेमॅटिकमध्ये बघू शकता शॉट. बाकी भेटू पुढच्या शॉटमध्ये.
किल्ल्याचा इतिहास सांगितला तर हा खूपच मोठा आहे, तरीही याच्या इतिहासाला खोलवर शब्दात मांडणं हे खूपच कठीण असेल. टंकाई किल्ल्यावरील तुम्हाला जास्त काही पाहायला मिळणार नसून तर फक्त छोटे छोटे पाण्याचे डबके आणि एक प्राचीन शिव मंदिर पाहायला मिळेल.
मित्रांनो जर तुम्ही गडवरती येत असाल ना तरी हे छपरी चाळे करणं सोडून द्या, मला तरी वाटतं. कारण की इथून तर त्या बांधपर्यंत अरे एक कितीतरी कष्ट करून सण बनवलेलं आहे रे, कितीतरी लोकांनी कष्ट करून सण हे बांधकाम बनवलेलं आहे. आता पुढची पिढी पाहायचं बाकी आहे, पण तुम्ही असं करून ठेवताय छपरी धंदे ते करणं मला तरी वाटतं सोडून द्या तुम्ही. तुम्ही पुढे पाहू शकता अंकाई फॉर्ट आहे. हा अंकाई फॉर्ट चढणं काही मला सोपं वाटत नाही, कारण की पहिलेच टंकाईमध्ये चढून पूर्ण हालत टाईट झालेली, तर इकडं कसं काय चढवा तेच कळत नाही. पण तुम्ही जर बघू शकतात ना, गडाचं फॉर्टिफिकेशन आत्तापर्यंत टिकलेलं आहे. सगळं एकूण एक ब्रिक जागच्या जागी आहे, फक्त थोडंफार काही सगळा कचरा वगैरे फैलून देतात ना ते लोक जेव्हा व्हिजिट करायला येतात तेव्हा. प्लीज असं नका करू, प्लीज तेवढं एक करा. आणि बाकी भगवा झेंडा आहे वरती, सगळं एकच number up to date fort आहे. पाण्यालायक खूप आहे, जर यायचं असेल तर बिंदास या. आता तुम्हाला एक अशी गोष्ट दाखवणार आहे ना, या किल्ल्यावरची. हा एक चोर दरवाजा किल्ल्याचा. इथून जर एस्केप करायचं असेल, अरे बा काय हवा लागते. म्हणजे या रूमला असं बनवलेलं आहे की आत्तापर्यंत आपल्याला वरती जी हवा लागली नाही ती इथे लागते. बघा इकडं एस्केप रूम आहे. इथं का इथला विषय तुम्हाला सांगतो त्याआधी आपण जर इकडं व्हिजिट केलं तर इकडंही औरंगाबाद म्हणजेच आपलं संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर याला व्हिजिट करण्यासाठी हे छोटे छोटे पाहण्यासाठी हे गेट होते. ते कुठून येत आहेत, जर कोणी जर ॲनिमीज जर गड चढत असतील तर इकडून मग त्यांना पूर्ण म्हणजे टोप वगैरे बी ठेवलेलं राहायचे, पण आता काही इथं दिसून नाही राहिले. टाईमनुसार सगळं बदलतं. ते घेऊन गेले असतील व एक्सपायर झाले असतील. बाकी इथे इतकी हवा येते मित्रांनो, तुम्हाला माझ्या शब्दात नाही सांगता येणार मला. पण हे जे आहे ना इथून एस्केप करायचे. हे बघा, हे पण हे जे छपरीचं आहे, कचरा वगैरे टाकणं हे छपरीचं आहे, हे प्लीज करू नका. आम्ही बॉटल आणली पण बिसलरी वगैरे परत आम्ही जो कचरा करतो तो आमच्या बॅगेत टाकला व अन्न थोडंसं आमचं उरलेलं होतं ते आम्ही तिथं वरती गाई घोडे खूप सारे होतं त्या मुक्या जनावरांना टाकून दिलं. ठीक आहे, तर आता तुम्ही बघू शकता इकडून म्हणजे जर काही ॲनिमीज वगैरे कोणी आलं त्या साईडतून महादरवाजातून तर इकडून एस्केप करून इकडून जायचे, म्हणजे हा चोर दरवाजा होता, इथून एस्केप करायचा दरवाजा होता. पाहू अजून पुढे काय काय आहे किल्ल्यावरती पाहण्यासारखं. बाकी हा बघा इथून हा काही असा दिसतो, एक नंबर. बाकी इकडूनही एक व्हिजिट करण्यासाठी दरवाजा होता जो की पूर्वी तुम्हाला दाखवला. हे बघा इकडे बी आहे, असे जागच्या जागी ठेवलेले. इकडून काही गरम वगैरे पाणी जे राहतं, गरम पाणी तेल, गरम तेल वगैरे ते असे खाली सांडून फेकायचे जर कोणी ॲनिमीज डायरेक्ट वरती येत असेल तर. बाकी हे बघा खूप सुंदर असं बनवलेलं आहे. यांचं आर्किटेक्चर आत्तापर्यंत सुद्धा टिकलेलं आहे. बाकी रिअली सांगतोय खूप थकलेलो आहे, काय सांगू तुम्हाला. मित्रांनो आपला अंकाई टंकाई हा गड आपला पूर्ण फिरून झालेला आहे. फक्त अंकाईला थोडंसं जाता आलं नाही आणि वरती तसंही काही जास्त पाहण्यासारखं नाही. तर thank you इथपर्यंत व्लॉग पाहण्यासाठी. आणि आता एक छोटंसं लाईक करून द्या आणि सबस्क्राईब करून द्या. आणि थोडंसं व्हिडिओच्या मध्ये थोडेसे काही शब्द मला बोलता पण आले नाही, कारण की मी नवाच आहे यूट्यूबमध्ये आणि हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे, म्हणून थोडंसं सपोर्ट दाखवा मला. आणि जर या व्हिडिओला चांगला रिस्पॉन्स भेटला तर आपण असं अजून कंटिन्यू करू पुढे ही सिरीज. बाकी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय.